नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक तीस, शिवतत्वविषयक प्रश्न. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, वायुदेव, शिवजींचे चरित्र फार विचित्र आणि गहन आहे. ते देवांनाही कळत नाही. त्याने आमचे मन मोहित केले आहे. शिव आणि शिवा यांच्या तत्वज्ञानात कोणताही दोष ज्ञात होत नाहीत. त्या दोघांच्या चरित्रात विशेष करून प्रकृती संभव भाव आहे. ब्रह्मादिक देव जरी लोकांची उत्पत्ती, पालन आणि प्रलयाचे कारण असले तरी ते निग्रह अनुग्रहाला प्राप्त होऊन शिवजींच्या अधीन आहेत. परंतु शिवजी मात्र कोणाच्याही निग्रह अनुग्रहाचे स्थान नाहीत, म्हणून त्यांचे ऐश्वर कोणाच्याही अधीन नाही. अशा प्रकारे ऐश्वर हेच त्यांच्या स्वतंत्रतेचे द्योतक आहे. ते जगाचे कारण आहेत, स्वतंत्र आहेत, त्यांची मूर्ती होऊ शकत नाही. मग त्यांचे स्थान मूर्तिमान कसे होऊ शकते? ते निर्गुण आहेत असे म्हटले जाते, मग त्यांच्याच निर्गुण आणि सगुण हे दोन्ही भाव कसे दिसू शकतात? जर तो परमात्मा स्वभावतः निर्गुण आहे तर आपल्या स्वभावाच्या विपरीत सगुण कसा होऊ शकतो? जर स्वतंत्र अशा त्याच्याच इच्छेने त्याचा स्वभाव विपरीत झाला तर तो ईशान आपल्या नित्य स्वरूपाला अनित्य का करत नाही? यावरून असे लक्षात येते की मूर्तीचा आत्मा असलेला जो कोणी सगुण आहे तो निर्गुण शिवापासून वेगळा आहे आणि हे सर्व काही सर्वत्र शिवाचेच अधिष्ठित असल्यामुळे मूर्तीमध्ये असलेला तो मूर्तिमान परतंत्रच झाला. तसे नसेल तर जो निरपेक्ष, स्वतंत्र, उदासीन, निरीच्छ आहे त्याची काल्पनिक मूर्ती कशी होऊ शकते? कारण मूर्तीच्या साध्य फलाच्या इच्छेनेच मूर्तीचा स्वीकार केला जातो. पण भगवान स्वेच्छेने मूर्ती धारण करत असतील तर तो परतंत्रता असू शकत नाही का? कारण इच्छा ही कर्मानुसारिणी असते. आपल्या इच्छेने देह धारण करण्यास आणि त्याचा त्याग करण्यास समर्थ असे ब्रह्माजींपासून पिशाच्यापर्यंत जे आहेत ते कर्म वशवर्ती आहेत का? इच्छेने देह निर्माण करणे हे इंद्रजालासारखेच म्हणजे जादूगिरीसारखेच असते. दधीची ऋषींशी युद्ध करत असताना अष्टमहासिद्धींचे ऐश्वर असलेल्या विष्णूंनी विश्वरूप धारण केले, परंतु परमात्मा शिवजींचे ऐश्वर सर्वांपेक्षा अधिक आहे. त्यांनी शरीर धारण केले तर ते आम्हाला इतरांसारखेच वाटतील. परमकल्याण कारण शिवजींना सर्वांवर अनुग्रह करणारे म्हणतात, पण देवादिकांचा निग्रह करणारे ते प्रभू सर्वांचे अनुग्राहक कसे होऊ शकतात? त्यांनी ब्रह्माजींचे पाच पाचवे मस्तक कापले असे कुठल्या तरी कल्पातील कथा आहे. पुत्र असूनही त्यांनी शिवजींची निंदा केली. ही त्यांची कुमती आणि हट्ट होता, म्हणून शिवजींनी त्यांना प्रखर शिक्षा केली. शिवप्रभूंनी श्री विष्णूंच्या नरसिंह रूपाला शरभरूपाने शांत केले. त्यांना पायाखाली दडपून तीक्ष्ण पदनखांनी त्यांचे हृदय विदीर्ण केले. दक्ष यज्ञामध्ये वीरभद्राने देवता आणि देवस्त्रियांना शिक्षा केली. त्याने कोणालाही सोडले नाही.
त्रिपुरासुराच्या वधप्रसंगी महादेवांनी त्याच्या स्त्रियांना आणि बालकांनाही आपल्या नेत्राग्नीने जाळून टाकले. प्रजांमध्ये कामभाव निर्माण करणाऱ्या मदनाला भस्मसात केले. ज्या गायी त्यांच्या मस्तकावर दुधाच्या धारा स्रवत असतात त्यांनाही क्रोधाने जाळून अदृश्य करून टाकले. जलंधर असुराला त्रिशूळाने मारले. अंधकासुराचे हृदय भेदले. कसलीही दया न दाखवता दैत्यकुळांचा विध्वंस केला. कंठातून कालरूप स्त्रीला उत्पन्न करून दारुकाचा वध केला. गौरीच्या त्वचेपासून कौशिकीला उत्पन्न करून तिच्या हातून रणा रणांगणात शुंभ निशुंभांना मारले. ब्रह्माजींच्या सांगण्यावरून ते मंदराचलावरील गुहेत गेले. तेथे पार्वती समवेत एकांतात रममाण झाले. प्रदीर्घ काळानंतर आपले अमोघ वीर्य देवीमध्ये न त्यागता ते अग्नीला दिले. त्याच्याकडून ते वीर्य सहा कृतिकांच्या उदरात प्रविष्ट करविले. कृतिकांकडून ते गंगेत प्रवाहित करवले. तिच्याकडून ते सर्व अंश एकत्रितपणे मेरू पर्वतापाशी सरकांड्यांच्या वनात सुरक्षित ठेवून घेतले. त्यापासून सहा मुखे असलेल्या कुमाराचा जन्म झाला. त्याचे मनोहर रूप पाहून देवासुरांसह सर्व लोक विस्मित आणि मोहित झाले. त्याला पाहण्यासाठी शिवजी पार्वतीसह स्वतः तेथे गेले. त्यांनी मधुर हास्य करणाऱ्या आपल्या पुत्राला म्हणजेच कुमाराला उचलून घेतले. पितृवात्सल्याने त्याचे मुख अवलोकन केले. त्याला आपल्या अंगाखांद्यावर खेळवले. वितरागी शिवजींचे ते अभिनव आचरण पाहून तपस्व्यांना मोठे आश्चर्य वाटले. शिवजींनी त्याला पार्वतीच्या मांडीवर ठेवले. तिने त्याला स्तन्य दिले. तुझा जन्म जगाच्या हितासाठी आहे असे सांगितले. त्या दोघांना आपल्या पुत्राच्या सहवासाचा पुरेपूर आनंदही घेता आला नाही, कारण त्याचवेळी इंद्रादिक देवांचे आगमन झाले. त्यांनी शिवजींना तारकासुराच्या अत्याचारांचे सर्व वृत्त निवेदन केले. कुमाराच्या हातूनच त्याचा वध होणार आहे असे सांगून त्याला युद्धाची आज्ञा द्या अशी विनंती केली. शिवजींनी त्याला देवकार्य सिद्धी नेण्यास सांगितले. त्याला कालाग्नी समान अमोघ शक्ती देऊन ते अंतर्धान पावले. देवांनी त्याला सेनापती म्हणून अभिषेक केला. पुढे झालेल्या युद्धात शिवजींनी कुमाराच्या हातून तारकासुराचा वध करवला. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आदी देवांनी त्याची अपार स्तुती केली. महाबली रावणाने आपल्या भुजांनी कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला. हा त्याचा अपराध शूलपाणी शिवजींना अजिबात सहन झाला नाही. त्यांनी पायाच्या अंगठ्याने पर्वतावर दाब देऊन रावणाला जमिनीत दडपले. त्यांनी एका ब्रह्मचारी भक्ताला आणि मार्कंडेयांना अपमृत्यूपासून वाचवून त्यांचे रक्षण केले. तेव्हा यमाने त्यांच्या चरणांना नमस्कार केला. वायुदेव, निर्गुणांमध्ये हे सर्व कसे शक्य आहे? शिवजी परमशांत आहेत, सर्व समर्थ आहेत आणि सर्वांवर अनुग्रह करणारे आहेत. मग ते स्वतःच्या अभिलाषा एकाच वेळी का पूर्ण करत नाहीत? सर्वांना एकसाथ बंधनमुक्त का करत नाहीत? यावर तुम्ही म्हणाल, अनादी काळापासून चालत आलेले सर्वांचे विचित्र कर्म वेगवेगळे आहे, त्यामुळे सर्वांना एक समान फल मिळू शकत नाही.
तर हे बरोबर नाही, कारण कर्माची विचित्रताही येथे नियमक म्हणजे शास्ती होऊ शकत नाही, कारण ती कर्मेही ईश्वराने केल्यामुळेच होतात. याविषयी अधिक बोलून काय उपयोग? उपर्युक्त रूपाने विभिन्न युक्तींनी फैलावण्यात आलेली नास्तिकता शीघ्र दूर होईल असा उपदेश करा. अध्याय तिसावा समाप्त.